सगळ्यांना माझा नमस्कार. बघा यूट्यूब फॅमिली, हो का पाणी द्यायला चालू आहे स्प्रिंकलर. हो का शिवम गेला नाही शाळेत आज, अर्धी शाळा करून आलाय ती दोघं पण. आमच्यात कोण आले बघा आता, आमची बहिणाबाई आली, त्याच्यामुळे ही दोघं पण शाळेत गेली नाही ती. आंब्याच्या झाडाला पण थोडा तूर लागलाय बघा. ही चपातीचं झाड, त्यालाच पाणी द्यायला चालू आहे, चपातीच्या झाडालाच. हो का तर बघा त्या दिवशी रानजनावरांनी खाल्लेला हरभरा कसला भारी आलाय आता. हो का पाणी दिलं होतं एकदा ह्याला. हो का किती छान आलाय हरभरा आता, सगळाच एकसारखा आलाय. हो का साड्या लावलेल्या त्या दिवशी. कुणाच्यात जर असं येत असतील का ही अशी रान जनावर ती, तर हो का अशा साड्या लावा, खरंच येत नाही ती. मोठा हरभरा आलाय, कसला भारी आलाय. हो का लय छान हरभरा आलाय. हो किती छान पाणी वाटायला लागले स्प्रिंकलरचं. हो का वाघमारे साहेब बघा. हो का इकडं जेवायला लागले ते सगळे. आमचे ताई साहेब आले तर, आमच्या ताई साहेब लय दिवसानं आले तर. तर हो का बहीण माझी अनु का इथं मामा.
बोल्या स्लो मोशन मध्ये इथं व्हिडिओ कर. लय चिखल झाल्यावर पण
काय झालंय मामा त्या पाईपाला?
आपण इथून काढतो पाईप, हे तोंड काढतो आणि ती बांगडी पाईप जोडतो त्याला.
होय मामा, मामा हो, त्याला काय झालंय त्या पाईपाला?
हो, हे चिरलाय, फुटलाय.
काही दोन मामा आहेत, एक मामा घरी आहेत, हे दोन नंबरचं, ती तीन नंबरचं. हे आणि हे आमची मावशीबाई, आमची मम्मी लास्ट नंबर होती. हो का
येताना कर बरं का स्लो मोशन. ते पाणी येऊ दे बरं का, इथं चालायला हेच नाही.
आमच्या ताई साहेबांना लय भारी वाटायला लागले इकडं, पुण्याहून आले, त्याला व्हिडिओ काढायचा आहे.
चालायला
हो का राजा काढायला ते व्हिडिओ.
ऐक की, ते काय तिकडं तिकडं होय पूजा, ह्यात व्हिडिओ करायचा का पाणी
हा लय चिखला जावं लागतंय बाय, लय चिखल झालाय तिकडं.
तिकडं येताना इकडं चांगला.
हो का वाघमारे डान्स करायला हो का मोबाईलवर.
ये म्हणा. हो का हो का हो का हो का बघा लय भारी वाटायला लागले का नाही? भिजशील बरं का, लय पाणी येतंय, लय पाणी येतंय. हो का आमच्या ताई साहेब बघा.
आम्हाला पाच मिनिटं.
हा काढ काढ काढ, छान निघायलाय. हा <laughs> लांब खाली जा चाल. अगं भिजती बाबा आता. बघ भिजली माऊ दादा. बघा आमच्या बहिणाबाईला लय भारी वाटायलंय, पुण्याहून आले तेव्हा का शेतात लय मजा यायला लागली त्यांना. होय सगळा भिजलेला व्हिडिओ आलाय हो का. बघ माऊ किती भिजली दादा. लेकरं आज शाळेत सुद्धा गेली नाही ती, ताई आली म्हणून आमची. हे दोघच तिला लय भीज वाटायला लागले पाण्यात, थंडी तर किती वाजायला लागली हो का. तर बघा हो का हो का बघा हो का मावशीबाई आमची जेवण करून आले.
आता हा स्लो मोशन मध्ये करा.
हो का
भेटू नकोय.
नाही भिजली का? हो कुठवर पाणी यायला लागले बघा. हो का लय पाण्यात भिज वाटायला लागली, थंड तर मरणाची वाजायला लागली.
थोडासा कट करायचा आहे बोलू.
येते कट करायला.